नमस्कार बारामतीकर, हे बघा नाना, आज कितीचा बेत आहे?
आज दोनचा बेत आहे.
आज दोनचा बेत. हे बघा.
हे बघा आपलं ओरिजिनल सूप आणि हे
कसे हे किती लिटरचा रस्सा आहे आपला मटण रस्सा?
हे साधारण दोनशे लिटरचा रसा आहे आज. तर
आज म्हणजे बेत एकदम खटाखट खटाक मध्ये जाईल नाना.
हा, आज खटाखट टाकाटक मध्ये बेत आहे आज. आणि आज यावंच लागतंय हॉटेल.
खरं तेच.
हा, आज हे चालू आहे बघा. आता हे उकळायला ठेवलंय या. एक पंधरा मिनिटात उकळलं का नाही की लगेच अं, जेवण चालू होत्या. काय विषय?
ठिकाण माहिती आहे का? ठिकाण सांगतो तुम्हाला एकदा.
हा.
हो का, बारामती एम I D C City in Chowk, रॉयल इन हॉटेल, टॉपला चौथ्या मजल्यावर.
हा. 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 हा.
चौथ्या मजल्यावरचं हॉटेल खरं तेच लेफ्ट साईडला आहे.
हा हा, आणि क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर.
आणि गावरान खरंच खायचं असेल ना तर खरं तेचला यायचं. एकदम घरगुती जेवण. आता काय होतं माहिती का, अं, थोड्याफार अं, इकडं तिकडं काही वेळेस चुका होत्यात आमच्याकडून.
माणूस म्हणल्यानंतर चुका होणारच.
हा, काय काय, कारण हाताची पाची बोटं सारखी नाही ती. थोड्या थोड्या चुका होत्यात आमच्याकडून, पण आमची क्वालिटी आणि क्वांटिटी कधीच चेंज होत नाही. क्वालिटीत थोडाफार बदल पडत असेल पण ती नॉर्मल पडतो, लय नाही. ते एवढ्या तेवढ्या आमच्याकडून चुका होत्यात. पण खरंच तुम्हाला जर गावरान आणि ओरिजिनल घरगुती पद्धतीचं जेवण खायचं असेल ना, डवारा मटण, तर तुम्हाला कुठे यावं लागतंय कॅप्टन?
हॉटेल खरं तेच.
हा, तर या, आज यावं लागतंय हॉटेल खरतेसला.